माजी shikshanadhikari आणि अनेक सामाजिक संस्थांमध्ये सक्रिय काम करणारे आदरणीय आप्पासाहेब गायकवाड आपल्या आठवणींना उजाळा देतील.
संतजन हो, नमस्कार. आपण स्वीकारलेल्या व्यवसायातील ज्ञान, तंत्रज्ञान, कौशल्य यावर ज्या माणसाचं प्रभुत्व असतं त्याचा तो व्यवसाय जो आहे तो उंचीला जातो. पण तो व्यवसाय करत असताना त्या व्यवसायामध्ये जर मूल्यांची पेरणी केली असेल, खुबी आणि क्लृप्तीचा वापर केलेला असेल तर तो व्यवसाय खूप चांगल्या पदावर आपल्याला नेता येतो, चांगल्या उंचीवर आपल्याला नेता येतो. काही वेळेला समाजाने आपल्यावर काही एक प्रतिमा थोपलेली असते, पण काही माणसं मजुरी करायला म्हणून भोपालगडहून इकडे Jalgaon कडे येतात. मजुरी करण्यासाठी आलेला माणूस स्वतःची पुनर्निर्मिती करतो, आपली स्वतःची प्रतिमा निर्माण करतो आणि ती समाजावर थोपतो आणि समाजाला इथे यावं लागतं. असं स्वतःचं कर्तृत्व त्या माणसाने आपल्यासमोर निर्माण केलेलं आहे. अनेक श्रीमंत व्यक्ती आपण पाहिलेले आहेत, अनेकांनी काही काही रचनात्मक निर्मिती केलेली आहे, पण यजुवेंद्र, पाण्यासाठी तहानलेल्याला पाणी दिलं पाहिजे, जलमंदिर बांधणं हे काही फार मोठं काम नाही असं आपल्याला म्हणता येईल, पण ती तीन जलमंदिरं बांधून त्याच्यासाठी चार पाच वर्ष सकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत तिन्ही ठिकाणी चक्कर मारून त्याची व्यवस्था बघणं हे माझ्यासाठी खूप मोठं काम आहे. तीनशे गावांच्या मध्ये बाकायदा वेळापत्रक आखून वेळेवर जाऊन पाठ्यपुस्तकं आणि गणवेशाचं वाटप केलं. पैसा आहे, इच्छा आहे, केलं. पण एसीमध्ये राहणारा हा माणूस, एसीमध्ये राहणारा, एसी गाडीत फिरणारा हा माणूस जेव्हा पाऊस पडलेला आहे, ओढ्याला पाणी आहे आणि आम्ही आमच्याबरोबर सतत एक एक पाहुणा असायचा, आम्ही दीड महिना ते पावसा पाण्यामध्ये फिरायचो आणि गावोगाव जाऊन पाठ्यपुस्तकं वाटायचो. म्हणजे यंत्रणेला सांगून पाठ्यपुस्तकं वाटता आली असती, पण हा माणूस दीड महिना जून, जुलै आणि ऑगस्टच्या सुरुवातीच्या काळापर्यंत आम्ही ते पुस्तकं वाटायचो. तेव्हा धोतर वर करून कस्तुरचंदजी त्या दिवशी आमच्याबरोबर होते, छोटे भाईसाहेब असे धोतर वर करून पलीकडे जायचे, पलीकडे ते कार्यक्रम आटपून पुस्तकं वाटप करून पुन्हा नदीतून इकडच्या बाजूला गाडी उभी केली तिथपर्यंत यायचं. म्हणजे हे जे आहे ना, हे वेळ देणं, पैसा देणं, मन देणं, आत्मा ओतणं. काही लोकांना इतरांच्या कल्याणासाठी धडपड करायची सवयच असते. असे जे लोक असतात, असं करा असं त्यांना कुणीतरी गुरुमाऊलीने सांगितलेलं असतं, त्या गुरुमाऊलीचे खरोखर आपण वंदन केलं पाहिजे आणि ते आपल्यासमोर ते तसं करतात. ही माणसं त्या परिसराची प्रेरणा असतात, त्या परिसराला ते चालना देतात. त्या परिसराच्या चेहऱ्यावर जे हास्य फुलतं ते त्या कुटुंबाकडे, त्या माणसाकडे ते हास्य काही फुलांच्या रूपात येत असतं आणि चांगल्या काही घटना होत असतात. जेव्हा आम्ही पाट्या पण वाचायचो, मी पाठ्यपुस्तकं पण वाटायचो, गणवेश पण, पण जेव्हा मला सांगितलं की आपल्याला पाट्या पण वाटायच्या आहेत ना, मग पाट्या घेऊन या, आपण नमुना तर आणा. मी आपलं कसं या माझ्या हिशोबानं तेव्हा मी भाईसाहेबांच्या प्रथमच संपर्कात आलेलो होतो. तर त्या मी आठ रुपयाची, दहा रुपयाची, पंधरा रुपयाची पाटी आणली, ती त्यांच्या पुढे ठेवली. तर अरे म्हणले, सर हे काय आणले? आपल्याला गरिबांना द्यायचं आहे पण मी गरीब नाही, द्यायचं असेल तर ते तुम्ही उत्तम दर्जाचं द्या. आणि अहमदाबादहून राजा स्लेट त्या काळी ती अठरा रुपयाला पाटी मिळायची, आम्ही मी चोवीसला मिळायची, पण आम्ही ट्रक भरून अहमदाबाद कारखान्यातूनच आणल्या, अठरा रुपयाला आम्हाला एक पडली. तीनशे गावांना आम्ही त्या पाट्या पुस्तकांच्या बरोबर वाटप केल्या. वाक्य असं होतं, मी गरिबांसाठी काम करतो आहे पण मी गरीब नाही. जे करायचं आहे ते अत्यंत उच्च दर्जाचं करा. आणि तसं आम्ही ते केलं. सलग पाच वर्ष शासनापेक्षा जास्तीची रक्कम त्यांनी आपल्याला पुस्तक गणवेशासाठी दिली. ट्रक घेऊन आम्ही फिरायचो तीनशे गावांच्या मध्ये, दीड महिना फिरायचो आम्ही. मित्र हो, सुरुवातीचे दोन तीन वर्ष साधे साधे भाषणं व्हायची, नंतर शाकाहाराची त्याला जोड देण्यात आली. तुमच्या त्यांचे मित्र आणि आमच्या केशव स्मृतीचे संस्थापक डॉक्टर अविनाशजी आचार्य यांचे ते सहयोगी संस्थापक सदस्य होते आमच्या केशव स्मृतीचे. आम्हाला आमच्या भावना त्यांच्याकडे केव्हाही जाऊन व्यक्त करता येत होते, आम त्यांचा आशीर्वाद आम्हाला घेता यायचा. केशव स्मृतीच्या मार्फत मांगीलालजी नेत्रपेढी त्यांनी सुरू केलेली आहे. नेत्रपेढीमध्ये आम्ही नेत्रदान स्वीकारतो, म्हणजे अख्खा डोळा नाही तर फक्त वरचं कॉर्निया आम्ही काढून घेतो, चेहरा विद्रूप होत नाही, डेड बॉडीचा चेहरा विद्रूप होत नाही, तर आम्ही ते कॉर्निया काढून घेतो आणि जो पात्र लाभार्थी असेल त्याला लगेच बोलावून घेतो आणि त्याच्यावर आम्ही ते कॉर्निया ट्रान्सप्लांटेशन करतो. बाफनाजींनी स्थापन केलेल्या, केशव स्मृतीने चालवलेल्या या मांगीलालजी बाफना नेत्रपेढीतून दोनशे तीस लोकांना दोनशे तीस लोकांना दृष्टीदान मिळालं. ती खेड्यापाड्यामध्ये, शेतामध्ये ती माणसं काम करतायत. नुसतं सांगितलं नाही, नुसतं सांगितलं नाही तर आम्हाला त्यांनी नेत्रदानच केलं, स्वतःचं नेत्रदान केलं. हे आमच्यासाठी म्हणजे रक्तदान, नेत्रदान, भूक लागली तर क्षुधाशांती आहे. क्षुधाशांतीचं वैशिष्ट्य असं आहे की त्या काळामध्ये चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव शिक्षक भरती केली आम्ही पाच वर्ष. त्यावेळचे कलेक्टर जेव्हा पाच पाच दिवस त्या लोकांचे इंटरव्ह्यू घ्यायचे तर मला म्हणायचे, गायकवाड साहेब काम ले रहे हो, जरा वर्किंग लंच की तो व्यवस्था करो. आता सरकारी काम आहे, त्याला तरतूद नाही. सात आठ दहा लोक जर जेवणार आहेत तर पैसा आणणार कुठून? मी झुणका भाकरमधून वर्किंग लंच तयार करून घेतलं आणि एस एस संधू साहेब होते, ते पाच दिवस आम्ही ते वर्किंग लंच त्यांना तिथे पुरवलं. त्यांनी बिनतक्रार, तर आमचे किशोरराजे निंबाळकर जे आत्ताचे जिल्हाधिकारी होते ते तर आमचे ब्रँड अँबॅसेडरच होते, ते आमच्या झुणका भाकरमध्ये जाऊन नेहमीच बाफनाजींच्या आशीर्वादानं सुरू झालेले हे जे प्रकल्प आहेत, तर नेत्रदान हा त्यांचा जाण्यातला शेवटचा जो टप्पा आहे तो कृपा करून आपण सगळेजण लक्षात ठेवूया, आपण संकल्पपत्र भरून देऊया आणि इतरांनाही तसं आपण सांगूया. मला खरं म्हणजे माझे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदपासूनचा संपर्क आहे, मला खूप बोलायचं आहे, पण मी थोडीशी थांबतो. भावपूर्ण Shradhanjali, आदरांजली व्यक्त करतो. आमच्या केशव स्मृतीच्या परिवाराला त्यांच्या पायाशी जाऊन आमच्या भावना व्यक्त करता येत होत्या, त्यांचा आशीर्वाद घेता येत होता. आता मोठे भाऊ नाहीत आणि शेवटचं आमचं जे स्थान होतं ते आता आमच्यात राहिलेलं नाही, पण परिवार आमच्या सोबत आहे, केशव स्मृतीच्या सोबत तो परिवार आहे. धन्यवाद.